सोलापूर न्यूज मध्ये स्वागत उद्धव ठाकरे पेक्षा एकनाथ शिंदेनी चांगलं काम केलं उद्धव ठाकरे पेक्षा एकनाथ शिंदेनी राज्य पुढे नेलं याच सर्टिफिकेट शरद पवार साहेबांनी दिलं त्यांचा सत्कार करून एकनाथ शिंदे हे एखाद्या वेळी संजय राऊतांना पटत नसेल हे एखाद्या वेळी संजय राऊताला मान्य नसेल पण शरद पवार साहेबांना मान्य आहे की उद्धव ठाकरेपेक्षा किततरी पटीनं एकनाथ शिंदे चांगले मुख्यमंत्री होते हे या सत्कारावरनं या राज्याला माहीत झाला या देशाला माहीत झालं त्यामुळे शरद पवार साहेबांचे आम्ही अभिनंदन करतो की शरद पवार साहेबांनी योग्य पद्धतीने ही निवड केली आणि कम्पॅरिजनही केलं उद्धव ठाकरे हे पूर्ण अडीच वर्षामध्ये स्वतः शरद पवार साहेबांनी याची नोंद घेतली आहे शरद पवार साहेबांनी काय नोंद घेतली उद्धव ठाकरे हे केवळ विधानभवनात दोन दिवस आले अडीच वर्षामध्ये उद्धव ठाकरे हे दोन दिवसच मंत्रालयात आले ही साहेबांनी नोंद घेतली आणि एकनाथ शिंदेसारखा बावीस बावीस तास काम करणारा कार्यकर्ता हा योग्य मुख्यमंत्री आहे हे पवार साहेबांनी या सत्कारात दाखवून दिलं हा सिग्नल उद्धव ठाकरेंना आहे आणि म्हणून उद्धव ठाकरेंनी यातनं शिकलं पाहिजे की एकनाथ शिंदे आणि तुमची जेव्हा बरोबरी केली तर शरद पवार साहेब व्यक्तीला वाटतं की एकनाथ शिंदे उत्कृष्ट मुख्यमंत्री आहे उद्धव ठाकरे उत्कृष्ट मुख्यमंत्री नव्हते हे यांनी या सत्कारानिमित्त आणि या कार्यक्रमानिमित्त दाखवून दिलं आता हा सिग्नल उद्धव ठाकरेने घेतला या पाहिजे यातून शिकलं पाहिजे संजय राऊत शिकले म्हणून बोलले आतापर्यंत मला हे वाटत होतं की शरद पवार साहेब संजय राऊतांना सल्ले देत असतील असा आमचा समज होता आता संजय राऊत शरद पवार साहेबांना सल्ले द्यायला लागला आहे तर मला पवार साहेबांनाही खरं तर वाईट वाटतं की संजय राऊतांचा सल्ला आता पवार साहेब घेतील का संजय राऊत पवारांना सल्ले द्यायला लागलेले आहेत त्यामुळं खर तर या महाराष्ट्राची संस्कार संस्कृती जपण्याचं काम शरद पवारांनी केलं आहे त्यामुळे उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांना चिडचिड करायची गरज नाही ते का चिडचिड करतात मला माहित नाही माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका